ए घ्या, चला चला आबा आबा,
चला आता थोडा वेळ आता तुळशीचं लग्न लागणार आहे. सगळे पाहुणे मंडळी पण आलेले आहेत.
ए घ्या फुलं घ्या.
चला फुलं बिलं बाशिंदा बिशिंदा सगळं आणा, लावा एकदा तर लग्न.
हार घ्या, छोटा घे ना,
<laughs> प्रिशा जाम उत्साहामध्ये आहे लग्न लावायला ना, है ना, जाम नाचणार आहे ती आता.
छोटा हार.
गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सा कीर्ती करा उज्ज्वल.
रात्रीचे सव्वा दहा वाजलेत. गर्दी कमी असते मग रात्रीची, म्हणून आम्ही रात्री जातो, काहीच नाही गर्दी. हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर ब्लॉग भेट बनवतो आहे, कारण की बहिणीचा वाढदिवस झाल्यानंतर ब्लॉग बनवलाच नाही. आणि आता खूप दमलो आहे, हार बीर देऊन आलो आहे, आता घरी निघालो आहे, कारण की आज तुळशीचं लग्न आहे आणि सामान वगैरे पण घ्यायचं. दाखवतो मला आता काय काय सामान घ्यायचं ते.
कैसे? बीस रुपये, बीस रुपये. बड़ा हो या छोटा हो, तुम सभी ले लो. हो ये हाँ
दे दे चिंचा बरोबर आहे,
हे देऊ
बस आहे. आवळा नको देऊ.
तुमचं का कुठे हो? तुमचं देऊ का?
चला सामान काय जास्त घ्यायचं नाही, थोडंच घ्यायचं होतं, ते घेतलंय. आता जाऊया डायरेक्ट घरी, बघूया काय तयारी झाली घरी. चला रांगोळी बिंगोळी पण काढून तयार आहे. तुळशी विवाह आमच्या बाहेर रांगोळी काढली. इकडे काय आलंय?
साफसफाई दिवे लावायचे.
पाहुणे येणार आहे?
हा एवढा
झालं काय? पन्नास किलोमीटर म्हणून झालं की नाही? चिकन टोपं कुठं उतरवली?
एवढ्या माणसं आहे तिथं साफसफाई सोबत त्या वरती.
ए घ्या, चला चला आबा आबा.
चला आता थोडा वेळ आता तुळशीचं लग्न लागणार आहे. सगळे पाहुणे मंडळी पण आलेले आहेत.
ए घ्या फुलं घ्या.
चला फुलं बिलं बाशिंदा बिशिंदा सगळं आणा, लावा एकदा तर लग्न.
हार घ्या, छोटा घे ना,
<laughs> प्रिशा जाम उत्साहामध्ये आहे लग्न लावायला ना, है ना?
छोटा हार.
जाम नाचणार आहे ती आता. कशी नाचणार आहे? नाचणार कशी? होय
ती फटाय जीव चालले तिचा.
नाचणार कशी? हो फटाके बिटाके पण काढलेत.
हो हा बसा बाय.
हा फटाके बिटाके पण काढले तेव्हा.
हो अंतरपड बघा.
हम्म
हे पण हे पण आहे.
हा ते पण तू पण लाव. अरे या पटकन या.
उजेड येतो बघा. हो आता उजेड येतो तिकडे तुळशीला.
चला आता थोड्या वेळ लग्न लागणार, अंतरपिंट सर्व तयार आहे. मंगलाष्टक आहे आता, भटजी येईल थोड्या वेळातच.
चला
पाहुणे मंडळी पण आलेली आहेत.
ते तनिषा तुझ्या फुलबिलीचा बॉक्स नाही, फुलबाच्या बॉक्स नाही, फुलबाई
फुलबाजार आले असतील. फुलबाजार आले आता, फुलबाजार आले आता.
नाही, तनिषाकडे बॉक्स आहे, तनिषा आणले आणले त्यांचे आहे काही बॉक्स हे बी होय.
त्याच्याकडे कसला बॉक्स होता
टिक टिक वाजत हा वाजत तो एक फक्त बॉक्स राहिलाय अख्खाच्या.
नवरी अंधारात आहे.
मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे राजण संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. गोत्रे भिन्न ज्यांची कुळे जीवे एकची हो किती वरवधू आजन्म ज्यांच्यामुळे ते ये ईश कृपे घडोन सदनी मांगल्य वैवाहिका दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. गुण साधून स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण साई कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा शुभमंगल. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता च या गण्डकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान.
सीता रामपती दिसेच जगती चंद्राप्रती रोहिणी सावित्रीपती सत्यवान जणुकी नारायणा लक्ष्मी घाली रुक्मिणी मालिका सुकरे तो आनंद वंशीधरा तैसी शोभे सरस्वती गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान. झाले का?
तेजा पुंज दिसे प्रमाल गिरिसा रक्तांबरा नेसिंत्रे बहुगल्बनान करणे कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल
झाले? पुढे गेला काय? त्या बायका बाहेर आतमध्ये या, बाहेर या, बाहेर या, लग्नाला.
शुभमंगल शुभमंगल.
सावधान. नाच नाच. तिकडे कोपऱ्यात लाव. उदबत्ती पेटव एक. अरे उदबत्ती पेटव, उदबत्ती. हा.
प्रेशा इकडे.
बोले मग खाली केलं चांगलं नाही लागत. तेव्हा
ते आहे द्या उदबत्ती तरी.
ठीक आहे, अगरबत्ती बघा पेटली तिथं.
अर्ध्याच्या वरती लावा, इकडे पण लावतो.
येडे येड. अरे बाई, मला घाबरू नको इकडे. लावला.
नाही आणि काय पण संपवलं. लागली लागली लागली.
अबे लागली मेंटल साईडला.
अरे विजली.
घे.
दे ना. दे रे एवढं.
हे सगळं दूध तोंडात गेलाय.
मोठी मोठी.
तुला काय नाव? चुटपुट कुठे अजून? अजून चुटपुट. आता कुठं नाही समजत. नाही लागला. तूच मार.
नाही बेटा.
दिवाळी दिवाळी.
दाब हात दाब. आणि विझवली.
Two hours later.
चला, तुळशीचं लग्न आटपलेलं आहे आणि आपण आलो डीमार्टला शॉपिंगला. एवढा टाइम?
गर्दी.
वरती ठेव, वरती इथं ठेव सामान, कुठे ठेवशील?
काय बोल, चॉकोस काय बोलू?
बोलला पाहिजे चौकस.
हर्षला हर्षला काय कॅनॉस काय बोलतो केलं तुझं.
केलॉग्स, केलॉग्स हवं वरती आहे. चॉकलेट
हा हे
ओट्स हर्षलला पाहिजे. लिटल हार्ट क्रिशासाठी. हा हा घे. फुल शॉपिंग. चला, ट्रॉली भरली.
हा चला चला.
अजून काय बाकी आहे?
झाला आता चीज घे, चला.
पाऊण तासात शॉपिंग केली आहे. पावणे अकरा वाजले आता. रसगुल्ला अरे झालं.
झालं बाबा, झालं, कंटाळा मला.
चला तर मित्र, आमची डीमार्टची शॉपिंग झालेली आहे आणि आम्ही ते जाम गरम झालं म्हणून थंड घेतला. आईस्क्रीम सॉफ्टी घेतलं, सॉफ्टी चॉकलेट व्हॅनिला मिक्स. हा काय
त्याला चव नको. पॉपकॉर्न पाहिजे.
नरम पड रहे.
ते मशीनवर कसे असतात?
A few moments later.
चला तर रात्रीचे सव्वा अकरा वाजलेत. डीमार्ट लावून जाऊन आलो. शॉपिंग बाकी होती, साबण वगैरे सगळं संपले होते, तेल संपला होता. चला तर रात्रीचे सव्वा अकरा वाजले, आता जेवून घेतो आणि उद्या सकाळी परत मॉर्निंगला जायचं आहे फुलं आणायला. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल नवीन सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night. तुमचा चोर बघायचा, चोर हा बघा.